पुऱ्या महाराष्ट्रात युट्यूबच्या माध्यमातून म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्याचे प्रश्न सोडवणारे ज्ञानेश्वर पाटील खरात माझ्यासोबत आहेत. बच्चू भाऊच्या आंदोलनात मी तुम्हाला पाहून राहिलो. आतापर्यंत महाराष्ट्रात तुम्ही लय जण लय आंदोलन पाहिले असतील, पण यावेळेस राजे आंदोलन वेगळं दिसणार ना. लोकांना घरून भाकर तुकडा आणला, सीझन चालू आहे. यावेळेस कोणता उत्साह आणि या आंदोलनातून काय फलित अपेक्षित आहे?
मुळामध्ये काय होत होतं की पंजाबच्या बॉर्डरवर पंजाबचा शेतकरी खूप चिवट आहे, खूप काटक आहे, तोच तशा पद्धतीचं आंदोलन करतो, आपल्याकडे तशा पद्धतीचं आंदोलन होऊ शकत नाही, अशी एक जी समज होता, तो गैरसमज होता, तो पुसण्याचं काम आपल्या शेतकऱ्यांनी केलेलं आहे. आपण बघतो काही शेकडो ट्रॅक्टर या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळे लोक सध्या त्यांचा स्वयंपाक करता आहेत आणि मर मिटेंगे अशी भावना आहे. एकतर कर्जमाफी घेऊन जाऊ, आपल्या सगळ्या मागण्या मान्य करून जाऊ, अन्यथा इथं मारायला तयार आहेत, अशी शेतकऱ्यांची सध्या भूमिका आहे.
आता तुम्ही आतापर्यंत महाराष्ट्र फिरले असाल ॲग्रिकल्चर बाबतीत, या ठिकाणी म्हणजे लहानापासून तर मोठ्या लोक, यावर्षी राजू पाणी किती पडलं, निरा सुचलंच नाही ना, लोकांच्या वावरातून पिकं झोपले ना, इतकं असूनही शासनानं जे मदत दिली नाही, हे मदत तुम्हाला का वाटते नेमकं सरकार न देण्यास समर्थ का नाही होऊन राहिलं?
हो हो हो. मुळामध्ये सरकारनं आपल्या उद्योगपती मित्रांचे चोचले भागवण्यासाठी किंवा त्यांना व्यवसाय सुकर जावा यासाठी 86,000 कोटीचा शक्तीपीठ करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे आहेत. स्वतःच्या आपण आपला पराभव होतो हे दिसलं असताना 45,000 कोटी रुपये खर्च करून लाडकी बहीण सारखी योजना त्यांना चालवता येते. मात्र शेतकऱ्याला आश्वासन जे दिलंय त्यांनी ते त्यांना पाळता येत नाही. मुळामध्ये 2014च्या आधी या राज्यावर किती कर्ज होतं आणि 2014 मध्ये या मागच्या 10 वर्षामध्ये या राज्यावर किती कर्ज झालंय ते तिपटीनं झालंय, बरोबर. 2 लाख कोटीवरनं आपण 8-9 लाख कोटीपर्यंत गेलेलो आहोत. आपण जो सध्या इथनं आता समृद्धी हायवे आहे, या समृद्धी हायवेला टोटल कॉस्ट लागली होती 55 ते 56 हजार कोटी रुपये खर्च करून आपण तो बांधलेला आहे, बरोबर. परंतु आपल्यावर जे 8-9 लाख कोटी रुपये जे कर्ज आहे, ज्या कर्जाचं व्याज आपण 56,000 कोटी रुपये भरतो आहोत आणि ते आता पुढच्या 2-4 महिन्यामध्ये 65,000 कोटीवर जाणार आहे. म्हणजे आपण आपल्या रक्तामासातनं जो पैसा कमवतोय आणि या सरकारला जो टॅक्स देतो त्या टॅक्स मधनं एक समृद्धी हायवे आपण व्याजात भरतो आहोत, ही परिस्थिती आहे. आता राहिला विषय, सध्या एवढं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. हे नुकसान झालेलं असताना 33,000 कोटीचं जे पॅकेज आहे ते फसवा आहे. आतापर्यंत ते म्हणतात 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 8,000 कोटी रुपये टाकले आणि काल कॅबिनेट झाले, काल कॅबिनेटमध्ये 11,000 कोटी रुपये रिलीज करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी परवानगी दिली. आता मुळामध्ये शेतकऱ्यांचा दबाव आल्यानंतरच हे का सुचतं आहे? एक स्वतः आपला देश कृषी प्रधान आहे, आपलं राज्य कृषी प्रधान आहे आणि या महाराष्ट्रातल्या 288 आमदारापैकी जवळपास 270 आमदार हे 95% शेतकरी मतदार असलेले आमदार आहेत. परंतु त्यांना माहिती आहे आपल्याला आपला पक्ष आमदार करतो, आपला पक्ष आपल्याला तिकीट देतो, त्यामुळे ते पक्षाची चाचण्यात व्यस्त असतात, त्यांना शेतकऱ्याचं काही घेणं नाही. काल एक आमदार या ठिकाणी आला होता, त्याला आम्ही आडव्या पट्ट्यात घेतलं, परंतु त्यांना संवेदना नाहीयेत. आणि हे जे एकंदर आहे, आता विहिरीसाठी बोलले ते की ज्यांच्या विहिरी गाळल्या त्यांना आम्ही 30,000 विहिरी प्रमाण देणार. कोणाच्या शेतकऱ्या, कुठल्या शेतकऱ्याला मिळाली नाही मिळाली. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही 3.5 लाखापर्यंत देतोय, मग ते मनरेगाच्या माध्यमातून देतात. परंतु याच्या आधी ज्या विहिरी दिलेल्या आहेत, बरं का, ज्या विहिरी दिलेल्या आहेत त्याचे किती हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडले? बरं मला सांगा, हे तंत्रज्ञानाचं युग आहे. या राज्याचा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार असं सांगतात की आता पहिले म्हणायचे लग्न करून पाहावे, घर बांधून पाहावे, विहीर खोदून पाहावे, परंतु आता ते सोंड आणतात. तुम्ही सगळ्यांनी ती बाईट बघितली असेल, आणि ते पोकलँडवाले पण अजितदादाचा आवाज मागून टाकतात आणि ते दाखवतात. मग तेवढं जर त्या उपमुख्यमंत्र्याला कळत असेल तर तरी पण तो रोजगार आम्ही तिथं का लावतो? म्हणजे तुम्ही 3-4 लाखाची विहीर शेतकऱ्याला देताय, 1 लाख रुपये त्याच्या खात्यावर टाकताय आणि बाकीच्या 18 लोकांच्या खात्यावर टाकताय, 2-2 हजार त्या लोकांच्या खात्यावर पडतायत. प्रचंड हेळसांड त्याची होते, पैसा तर तितकाच चाललेला आहे, परंतु त्याच्या बारागांडी करायच्या. म्हणजे अशा पद्धतीचं हे चाललेलं आहे. बोलाचा भात बोलाची गडी आहे. कुठलाही व्यवस्था असली तर आपली सत्ता काढून घ्यायची, फक्त इतकाच प्रयत्न चाललेला आहे. शेतकऱ्यासाठी शाश्वत कुणी करताना दिसत नाही. माझ्या 29-30 वर्षाच्या आयुष्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबा इतका लबाड मुख्यमंत्री किंवा इतका फसवा मुख्यमंत्री किंवा इतका जनतेला गृहीत धरणारा किंवा इतका असंवेदनशील मुख्यमंत्री मी बघितला नाही.
आज बच्चू भाऊचं नागपुरात आंदोलन होत आहे. या नागपुराची आजच्या आंदोलनाची दशा आणि उद्या दशा काय राहील?
आता कालपासून आंदोलन सुरू झालेलं आहे. सरकारनं आंदोलन गृहीत धरलं होतं, त्यांना वाटलं 1000, 2000, 5000 लोक येतील आणि यांना आपण पकडून हे करून टाकू किंवा एका यांची बैठक लावू आणि याच मानसिकतेमध्ये ते होते. परंतु गेल्या 8-9 महिन्यापासून सन्माननीय बच्चू कडू यांनी शेकडो सभा मोर्चे घेतले, संपूर्ण महाराष्ट्र पालथा घातला आणि त्याचं फलित आपल्याला हे दिसतंय की लाखो शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत आणि ते तन्मन धनानं आलेले आहेत. त्यामुळे आता सरकार परत बॅक फुटला गेलेलं आहे. त्याच्यामध्ये आज सकाळी त्यांनी परत गिरीश महाजन आणि बावनकुळे या दोघांनी भाऊंना फोन केला आणि चर्चेला या सांगितलं. परंतु ते चर्चेला शेतकरी आंदोलक शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की ऑन the spot फैसला झाला पाहिजे, त्यांची गरज असेल त्यांनी इथं यावं, कारण की बैठका त्यांच्यासोबत ऑलरेडी भरपूर झालेल्या आहेत. बैठका झाल्या, स्मरणपत्र झाले, उपोषण झाले, लेखी पण त्यांनी दिलेलं आहे. या लोकांवर विश्वास कसा ठेवायचा? त्यामुळं शेतकरी नेते आणि शेतकऱ्यांनी ठरवलं की आपण त्यांच्या बैठकीला जाणार नाही. मग त्यांची परत अपडेट आली की इथले 2 राज्यमंत्री आहेत नागपूर विभागातले, एक पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल, की हे दोघं येतील. तर ते दोघं 4 वाजता आले नाही, परंतु 5:58 हायकोर्टाची नोटीस आली आणि त्या हायकोर्टाच्या नोटीसमध्ये असं लिहिलेलं आहे की 6 वाजेच्या ग्राउंड म्हणजे मैदान म्हणजे रोड ब्लॉक जो झालेला आहे तो त्यांनी मोकळा करावा. तर माझा त्या जजला प्रश्न आहे, कायदा आम्ही मानतो, संविधानवादी आम्ही आहोत, पण त्या संविधानानुसार हा कायदा चालतो आहे का?
हे न्यायमंडळ कोणाच्या तरी प्रेशर खाली काम करतंय का? म्हणजे एकीकडे हजारो शेतकऱ्यांच्या, लाखो शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असताना किंवा हे सरकार कर्जमाफीचं फसवं आश्वासन देत असताना त्या जजला एकदाही का वाटलं नाही की हे फसवं आश्वासन दिलं जातंय, शेतकऱ्यांच्या नुकसानीची आकडेवारी फसवे दिल्या जातात, मग याला आपण नोटीस दिली पाहिजे सरकारला की यांची कर्जमाफी लवकर करा, असं त्या जजला वाटलं नाही. परंतु त्याला इथं आता कोणाच्या तरी इन्फ्लुएन्स त्या जजनं ते केलेलं आहे. त्यामुळं न्यायव्यवस्थेवरचा विश्वास लोकांचा उडत चाललेला आहे आणि न्यायव्यवस्थेचा विश्वास जर उडाला तर भारताचा नेपाळ व्हायला फार वेळ लागणार नाही.
हे सुप्रसिद्ध म्हणजे सोशल मीडियावर तुम्ही पाहिलं असेल, DnyaneshwarKharatPatil आहेत. एकदम चांगलं त्याने सांगितलं. बच्चू भाऊच्या आंदोलनात 2 ते 3 दिवस झाले ते या ठिकाणी आहेत. मी त्याला पाहत होतो, मी फॉलो करतो त्याला आणि खरोखर एक शेतकऱ्याचा पोरगा आणि सोशल मीडिया माध्यमातून शेतकऱ्याच्या अडचणी आज बच्चू भाऊच्या सोबत राहून पार पाडत आहेत. हे काहीतरी कामाची गोष्ट आहे. विशेष म्हणजे आता बच्चू भाऊचा तितंबा या ठिकाणी चालू आहे. सरकार याच्यावर कोणता निर्णय घेते काय माहित, पण राजू लोक की नाही ऐकायच्या मानसिकतेतच नाहीत ना. त्याचं म्हणणं आहे की तुम्ही जे सांगितलं, जो वादा किया वो निभाना पडेगा. सातबारा कोरा करा म्हणते भाऊ, नाही तर घरचा रस्ता धरा म्हणते भाऊ.